नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Nitin Shelke sir, Dronacharya spardha pariksha margdarshan kendra या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला आयुष्यामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर स्पर्धा परीक्षांशिवाय पर्याय नाही. आपल्या क्लासेसमध्ये आम्ही 2005पासून स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन करत आलेलो आहोत व आपल्या क्लासेसमधून हजारो शिक्षक, तलाठी, PSI, ग्रामसेवक अशा वेगवेगळ्या पदांवर विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे. मागील 2 वर्षांपासून या सर्व स्पर्धा परीक्षांचा पाया जो आपल्या हायस्कूल किंवा प्राथमिक शाळेच्या लेवलपासून पक्का होत असतो, अशा स्कॉलरशिपसारख्या परीक्षा याचं मार्गदर्शन आपण सुरू केलेलं आहे. तर 5वी आणि 8वी स्कॉलरशिपच्या बॅचेस आपल्या क्लासेसमध्ये सुरू आहेत. या व्हिडिओमधून आपण 5वी स्कॉलरशिप यामध्ये जो पेपर आपल्याला द्यावा लागणार आहे त्या पेपरविषयी अतिशय बेसिक माहिती कमी वेळेमध्ये आणि सोप्या शब्दामध्ये समजून घेणार आहोत. तर प्रश्नपत्रिका जी आपल्याला द्यायची आहे 5वीला, या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कोणत्या प्रकारचं असेल, <clears throat> त्याचप्रमाणे त्याचे कोणते युनिट म्हणजे कोणते घटक असतील, प्रश्न संख्या किती येईल प्रत्येक पेपरला, त्या प्रत्येक प्रश्नाला किती गुण असेल, कोणता पेपर किती मार्काचा असेल, अशा सर्व गोष्टींचं समाधान या व्हिडिओमधून घेणार आहोत. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर 5वी स्कॉलरशिपमध्ये पेपर 1 आणि पेपर 2 असे 2 पेपर असतील आणि यावरती आपलं मेरिट ठरणार आहे. तर हे 2 पेपर कसे असतात, त्याच्यामध्ये कोणते विषय असतात याची माहिती आपण घेऊया. पेपर 1 जो आहे, पेपर 1ला 2 विषय आहेत, मराठी भाषा, प्रथम भाषा मराठी आणि गणित अशा दोघांचा मिळून पेपर 1 हा आपल्याला द्यावा लागतो. मराठीवरती आपल्याला प्रश्नसंख्या असते 25 आणि यासाठी 50 गुण, म्हणजे एक प्रश्न 2 मार्काला, या पद्धतीने आपल्याला मराठीचे 25 प्रश्न सोडवायचे असतात. आणि गणित विषयासाठी 50 प्रश्न असतील आणि याला गुण असतील 100, म्हणजे असे एकूण 75 प्रश्नांचा हा पहिला पेपर राहील आणि याचं मार्कांचं वेटेज राहील 150 मार्कांचं. तर हा 5वी स्कॉलरशिपचा पेपर क्रमांक 1 याचं वेटेज या पद्धतीने राहील. तसाच पेपर क्रमांक 2 आहे, तर याविषयी माहिती घेऊया. पेपर क्रमांक 2 जो आहे त्यातील विषय आहेत इंग्रजी म्हणजे तृतीय भाषा इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी, यावरती पेपर 2 अवलंबून असतो. यामध्ये इंग्रजी या विषयावरती आपल्याला 25 प्रश्न 50 गुणांसाठी विचारले जातात आणि बुद्धिमत्ता या विषयासाठी 50 प्रश्न असतात 100 गुणांसाठी, म्हणजे एकूण या पेपरमध्ये देखील 75 क्वेश्चन असतील आणि 150 मार्कांचा हा पेपर राहील, म्हणजेच एक प्रश्न 2 मार्काला. असे 2 पेपर आपल्याला एकाच दिवशी द्यायचे असतात आणि या पद्धतीने हा पाचवी स्कॉलरशिपचा पेपर राहील. आता आपण माहिती घेऊया या पेपरसाठी किती वेळ राहील. तर प्रत्येक पेपरसाठी आपल्याला 90 मिनिटाचा वेळ राहतो. 90 मिनिटामध्ये आपल्याला 75 क्वेश्चन म्हणजे 75 जे प्रश्न आहेत, 75 प्रश्न हे सोडवण्यासाठी प्रत्येक पेपरसाठी 90 मिनिटे म्हणजेच 1 तास 30 मिनिटे म्हणजे 1.5 तासाचा वेळ प्रत्येक पेपरला आहे. 1.5 तासात आपल्याला ते प्रश्न सोडवायचे असतात. आता मग हे प्रश्न सगळेच काही लोकांना वाटतं स्कॉलरशिप म्हणजे सगळंच अवघड आहे, तर असं काही नाही. याच्यात प्रश्नाची काठिण्य पातळी देखील ठरलेली असते. तर प्रश्नाची जी काठिण्य पातळी आहे ती कशी असते, तर एकदम सोप्या पद्धतीचे प्रश्न असतात 30%. म्हणजे सपोज आपण काहीही अभ्यास न करता पेपरला बसलो तरी देखील तुम्हाला 30% इथपर्यंत सहज सोपे प्रश्न सोडवता येतात. 30% प्रश्न अतिशय सोप्या पद्धतीचे असतात. त्यानंतर काही लेवल जरा मध्यम स्वरूपाची असते, थोडेसे अवघड, म्हणजे मध्यम स्वरूपाचे प्रश्न असे 40% असतात. म्हणजे पेपरमध्ये 30% क्वेश्चन एकदम सोपे, नंतर 40% क्वेश्चन हे मध्यम स्वरूपाचे असतात. म्हणजे तुम्ही ॲव्हरेज अभ्यास केला तर 40% क्वेश्चन पण सोडवू शकता. आणि उरलेले जे 30% क्वेश्चन आहेत याची काठिण्य पातळी अवघड स्वरूपाची असते. म्हणजे आपल्याला जर मेरिटमध्ये यायचं असेल तर हे सोपे आणि मध्यम स्वरूपाचे प्रश्न तर आलेच पाहिजे, प्लस या काठिण्य पातळी जास्त असलेल्या प्रश्नांमधील देखील बरेचसे प्रश्न आपल्याला कव्हर झाले पाहिजे. तर असा हा पेपर आपल्याला असतो. आणि यामध्ये आपण शाळेत ज्या पद्धतीने सोडवतो, मोठं उत्तर गणित सोडवलं, भरपूर मोठं पानभर उत्तर लिहिलं, असं काही नसतं. तर यामध्ये उत्तरपत्रिका असते OMR पद्धतीने, म्हणजे 4 वर्तुळे असतात. तुम्ही शाळेत प्रॅक्टिस केली असेल तर 4 वर्तुळे असतात प्रत्येक प्रश्नाच्या पुढे. समजा प्रश्न क्रमांक 1 असेल तर त्याचं उत्तर देण्यासाठी असे 4 असतील, त्याच्यामध्ये पर्यायाचे क्रमांक असतात. आणि आपल्याला जर पहिल्या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला वाटलं की पर्याय क्रमांक 2 आहे तर आपल्याला यामध्ये हा प्रश्न काय करायचा असतो, डार्क, अशा पद्धतीने उत्तर नोंदवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला आन्सर की द्यायची असते. तर असा हा पूर्ण पेपर असतो इयत्ता 5वीचा. तर आता आपल्याला काय करायचं आहे, जो पेपर 2 आहे त्या 2 पेपरमध्ये आपण डायरेक्ट प्रश्न वाईज जाऊया, म्हणजे कोणत्या टॉपिकवर किती प्रश्न येतील. आता मी फास्टमध्ये सांगतो, आपण नंतर काय करूया, हे टॉपिक आपल्या क्लासेसमध्ये डिटेलमध्ये प्रत्येक टॉपिक शिकवला जाईल, त्यावरती टेस्ट घेतली जाईल, वर्कबुक टाईप तुम्हाला प्रॅक्टिससाठी दिलं जाईल. म्हणजे अशा पद्धतीने आपण त्याची तयारी करून घेणार आहोत.
तर पेपर 2 विषयी आपण विचार करतोय, इंग्रजी आणि बुद्धिमापन. तर इंग्रजीचे जे 50 मार्काचा जो वेटेज आहे, 25 क्वेश्चन आहेत, ते कोणत्या टॉपिकवर येतील आपण जास्त डिटेलमध्ये न जाता टॉपिकचं मेन नाव आणि त्यामध्ये किती प्रश्न विचारले जातील हे मी तुम्हाला सांगतो. तर यामध्ये युनिट 1 यामध्ये आपण पाहतो की लेटर्स ऑफ अल्फाबेट, एकदम सिम्पल आहे, ABCDशी रिलेटेड हा प्रश्न असतो. यावरती आपल्याला 2 क्वेश्चन मिळतील लेटर ऑफ अल्फाबेट 4 मार्कांसाठी. मग काय विचारलं जातं इथं? Associating name of letter with sound, साऊंडशी related name आपल्याला असोसिएट करायचे असतात, एकदम सिम्पल भाग आहे. नंतर formation of word using letter of alphabet, जे लेटर्स दिलेत त्याच्यातून आपल्याला वर्ड क्रिएट करायचा असतो, असे 2 क्वेश्चन आपल्याला येतील. नेक्स्ट युनिट आहे आपलं व्होकॅबलरी. आता हा सगळ्यात मोठं युनिट आहे. व्होकॅबलरी म्हणजे शब्दसाठा. शब्दसाठा चेक करण्यासाठी यावरती आपल्याला भरपूर क्वेश्चन म्हणजे 12 प्रश्न आहेत, 24 मार्क, 24 मार्क 12 प्रश्न हे आपल्याला व्होकॅबलरीवर येतात, म्हणजे आपले शब्दसाठा चेक केला जातो. त्यासाठी वेगवेगळे प्रकार आहेत. रायटिंग फॅमिलियर वर्ड्स, संबंधित शब्द लिहिणे हे आपल्याला शाळेमध्ये देखील असतं. कोरिलेटेड वर्ड विथ पिक्चर, पिक्चरशी आपल्याला वर्ड कोरिलेट करायचे आहेत. रायमिंग वर्ड्स, then opposite विरुद्धार्थी, त्यानंतर वर्ड रजिस्टर, त्यानंतर finding small words from bigger words, मोठ्या वर्डमधील आपल्याला छोटा वर्ड शोधणे. त्याचप्रमाणे using contracted form, short form सांगायचा, जसं डू नॉटला आपण डोंट म्हणतो या पद्धतीने. डिक्शनरी स्किल्स, डिक्शनरीनुसार आपल्याला लेटर अरेंज करायचे असतात, कोणता पहिला येईल दुसरा येईल. पार्ट्स ऑफ बॉडी हा देखील आपल्या रेग्युलर अभ्यासातला टॉपिक आहे. पार्ट्स ऑफ बॉडीवरती आपल्याला क्वेश्चन आहेत. Name of birds, animals, their homes, their young ones, म्हणजे प्राणी, त्यांची घरे, पिल्ले यांच्याशी रिलेटेड आपल्याला प्रश्न असेल. कंपॅरिझन केलं जातं लहान मोठा अशा पद्धतीचा. नंतर होमोफोन्स आणि name of colours, shapes, things, object, vegetables, fruits, games, असा सगळा व्होकॅबलरीचा जो पार्ट आहे यावरती आपल्याला इंग्लिशमध्ये जास्त क्वेश्चन असतील. 12 क्वेश्चन 24 मार्काला. पुढील युनिटकडे जाऊया, पटकन माहिती घेऊया. पुढचं युनिट जो आहे तो punctuation marks, full stop, comma वगैरे, यासाठी आपल्याला 6 क्वेश्चन आहेत 12 मार्कांसाठी. तर त्यानंतर आहे न्यूमरिकल इन्फॉर्मेशन, म्हणजे तुम्हाला सांख्यिक माहिती किती व्यवस्थित येते. यामध्ये आहे डेज ऑफ वीक, आठवड्याचे दिवस, मंथ ऑफ इयर, त्यानंतर कॉर्डिनल नंबर, ऑर्डिनल नंबर, त्यानंतर डायरेक्शन, त्यानंतर मॅप रीडिंग आणि टेलिंग टाइम्स. असे सिम्पल सिम्पल टॉपिक आहेत. हे बेसिक आपल्याला व्यवस्थित करून घेतलं एकदा की परत तुम्हाला अडचण येणार नाही. तर अशावरती आपल्याला 6 प्रश्न विचारणार आहे 12 मार्कांसाठी. नेक्स्ट युनिट आहे यामध्ये क्रिएटिव्ह थिंकिंग याच्यावरती आपल्याला 6 क्वेश्चन आहेत 12 मार्कांसाठी. मग ॲडव्हर्टाइजमेंट, मोटोज, पझल्स यासारखे क्वेश्चन यावरती राहतील. Then stock expression, यामध्ये काय करायचं आहे आपल्याला? ग्रेटिंग, सिकिंग परमिशन, परमिशन घेणे, रिक्वेस्ट करणे यासारखे कोरिलेशन बिटवीन इन्स्ट्रक्शन्स, पिक्चर्स अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले जातील. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नेक्स्ट युनिट आहे, यामध्ये article, preposition, adjective, adverb, sentence formation, singular plural यावरती आपल्याला 6 क्वेश्चन 12 मार्काला असं विचारलं जाईल. आणि लास्ट आहे कॉम्प्रिहेन्शन, याच्यामध्ये एक प्रोज म्हणजे एक थोड्याशा ओळी दिल्या जातील आणि ते आपल्याला समजून त्या पॅसेजवरून उत्तर द्यायचे. 6 प्रश्न 12 मार्कांसाठी असा पूर्ण सिलेबस राहतो इंग्लिशचा. ठीक आहे, आपण हे प्रत्येक छोटे छोटे पॉईंट व्यवस्थित आणि त्याची जी बेसिक इन्फॉर्मेशन आहे ती व्यवस्थित लिहून त्याला शॉर्टकट वापरून सांगतो. जाऊया यातला दुसरा भाग, बुद्धिमापन चाचणी. यावरती आपल्याला 50 मार्कांचं वेटेज आहे 100 गुणांसाठी. अतिशय सिंपल आहे. पहिलं आहे आकलन, म्हणजे आपल्याला जे काही सांगितलं जातं, या ज्या सूचना दिल्या जातात ते आपल्याला किती पटकन ग्रास्प करतो यावरती रिलेटेड क्वेश्चन असतात. मग क्वेश्चन देताना सूचना पालन म्हणजे डावीकडून पाचवा, उजवीकडून पाचवा याच्यामध्ये किती आहेत, म्हणजे जशी सूचना दिली तसं विद्यार्थी किती पटकन रिॲक्ट करतो हे यामध्ये सांगितलं जातं. आणि हेच समजण्यासाठी संख्या मालिका असते, म्हणजे अंकांची मालिका असते, त्याचप्रमाणे इंग्रजी अक्षरांची मालिका असते. याच्यामध्ये देखील आपल्याला टार्गेट आहे आकलन किती होतं मुलांचं हे शोधलं जातं. ठीक आहे. Then पुढचा जो युनिट आहे याच्या आकलनवरती 4 प्रश्न आहेत 8 मार्कांसाठी. वर्गीकरण याच्यावरती 5 प्रश्न आहेत 10 गुणांसाठी. मग शब्दांचं, संख्यांचं किंवा आकृत्यांचं वर्गीकरण, मग शब्द दिले जातील, 3 शब्दाचा एक गट बनेल, एक वेगळा जाईल, या पद्धतीने आपल्याला आहे. किंवा संख्या असतील 3 वर्ग संख्या, 1 मूळ संख्या वगैरे, तर या पद्धतीचे प्रश्न आपल्याला असतील. नेक्स्ट आहे तिसरं युनिट आहे क्रम ओळखणे. मग संख्यांच्या मालिकामधलं पुढील येणारी संख्या असं आपल्याला ओळखायचं असतं. आकृत्यांची, चिन्हांची मालिका असते किंवा चुकीचं पद ओळखायचं असतं, त्या संख्येतून एकच संख्या चुकीची आहे, या शब्दातून एकच शब्द चुकीचा आहे असं आपल्याला ओळखायचं आहे. याचा भरपूर प्रॅक्टिस लागते, आपण ती सर्व करून घेणार आहोत. नेक्स्ट युनिट आहे तर्कसंगती व अनुमान. यामध्ये आपल्याला 6 प्रश्न आहेत 12 गुणांसाठी. तर यामध्ये वय यावरती आधारित, लहान मोठा यावरती आधारित किंवा वय काढा असे प्रश्न आहेत. नातेसंबंध तुम्ही अभ्यासला असेल, गुंतागुंतीचे प्रश्न करून दिले जातात. त्यानंतर आकृत्या मोजणे यासारखे प्रश्न असतील. हे 6 प्रश्न आपल्याला 12 मार्काला आहेत.
नेक्स्ट युनिट आहे प्रतिमा आणि प्रतिबिंब, म्हणजे आरशातील प्रतिमा, पाण्यातील प्रतिबिंब हे आकृत्यांच्या साहाय्याने, अक्षरांच्या साहाय्याने, शब्दांच्या साहाय्याने आपल्याला विचारलं जातं. आपण या सर्व गोष्टी अतिशय सोप्या आयडियांच्या साहाय्याने अभ्यासणार की तुम्ही कधीही चुकणार नाही. तर यावरती आपल्याला 4 प्रश्न आहेत 8 मार्कांसाठी. नेक्स्ट आहे आपल्याकडे समसंबंध, सारखा संबंध. मग शब्दाच्या युनिट असतील, शब्दाच्या ग्रुपवरून सारखा संबंध, आकृत्यावरून, संख्यांवरून, असे 5 प्रश्न आहेत समसंबंध दर्शविणारे. समान पद ओळखणे, यामध्ये आकृत्या दिल्या जातील, सारखा पद 2 प्रश्न आहेत 4 मार्काला. नेक्स्ट युनिट आहे कूट प्रश्न, यामध्ये रांगेतील स्थान ओळखणे, रांगेतील पहिला, मधला, मधल्यावरून किती टोटल आहे, टोटलवरून मधल्याचा नंबर काढणे यासारखं. त्यानंतर दिशा, दिशांवर आधारित प्रश्न असतात. कॅलेंडर म्हणजे दिनदर्शिकावर आधारित प्रश्न आहे. कोडे म्हणजे पझल यावरती प्रश्न आहे. वेन आकृतीवर प्रश्न आहे. असे 8 प्रश्न 16 मार्कांसाठी आपल्याला विचारले जाते. पुढचं युनिट आहे गटाशी जुळणारे पद ओळखा. मग यामध्ये देखील शब्द, आकृती आणि संख्येच्या साह्याने आपल्याला प्रश्न दिला जातो. एक गट दिला जातो, पर्यायापैकी कोणतं अक्षर, कोणता अंक, कोणती आकृती गटाशी मॅच होते हे आपल्याला शोधायचं असतं. ह्या प्रकारचे 5 प्रश्न 10 मार्कांना विचारले जातील. त्यानंतर कोडिंग लँग्वेज म्हणजे सांकेतिक भाषा असा एक टॉपिक असतो. यामध्ये 4 प्रश्न आहेत 8 मार्कांसाठी. यामध्ये कसे प्रश्न विचारले जातील? अक्षरांसाठी अक्षर, एका अक्षराला अल्टरनेट दुसरं अक्षर, किंवा अक्षरासाठी अल्टरनेट एखादा नंबर, एखादा अंक, त्यानंतर अक्षरासाठी चिन्हांचा वापर, अंकासाठी अंक अल्टरनेट आणि अंकासाठी चिन्ह, असे वेगवेगळ्या पद्धतीने <clears throat> प्रश्न विचारलेले असतात. खूप सोपे प्रश्न असतात हे. थोडीशी प्रॅक्टिस असेल तर यातला कुठलाही मार्क जाण्याचं काही कारण नाही. तर यावरती 4 प्रश्न आहेत 8 मार्कांसाठी. तर असा हा सिलेबस आहे. आणि लास्टला विशेष प्रश्न यामध्ये भावनिक आणि सामाजिक बुद्धिमत्ता, विद्यार्थी भावनिकरित्या सामाजिकरित्या किती परिपक्व आहे याच्यासाठी प्रश्न विचारले जातात. जसं सिंपल प्रश्न असतो, शाळेमध्ये आपल्या एका विद्यार्थ्याने डब्बा आणलेला नाही तर तुम्ही काय कराल? मग त्यात आपले वेगवेगळे ऑप्शन असतील, मी एकटा डब्बा खाईल, त्याच्याकडे लक्ष देणार नाही. मग त्यातलं उत्तर काय देता येईल आपल्याला, आम्ही दोघं डबा शेअर करून खाऊ, यासारखे छोटे छोटे सिंपल गोष्टी असतात. फक्त आपल्याला लक्षात आलं पाहिजे याचं उत्तर कसं लिहायचं. तर यावरती देखील 2 प्रश्न 4 मार्काला विचारले जातात. ज्या विद्यार्थ्यांना क्लासेसमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आपण अगदी व्यवस्थितरित्या आपली सर्व तयारी करून घेऊया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.